काल जो मुलुंड या ठिकाणी एक प्रकार घडला, एक आपली भगिनी त्या ठिकाणी ऑफिस करता घर जागा भाड्याने घेण्याकरता म्हणून गेली असताना तिथल्या काही गुजराती बांधवांनी ज्या पद्धतीची वागणूक त्यांना दिली आणि ज्या काही गोष्टी त्यांच्यासोबत तिथे घडल्या, त्यानंतर त्या भगिनीने एक व्हिडिओ सोशल माध्यमांवरती प्रसारित केला आणि त्यानंतर काही तासातच, हे अपेक्षितच होतं, आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही पदाधिकारी, कार्यकर्ते, महाराष्ट्र सैनिक त्या ठिकाणी पोहोचणार आणि ते त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी त्या जी कोण लोकं होती त्यांना जाब विचारला, त्यांना धडा शिकवला. हे प्रकार जेव्हा घडत होतात त्यांचा जो उद्रेक होता तो उद्रेक पाहताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती तुम्हाला देखील जाणवली असेल की हे असे प्रकार आपल्यासोबत का घडतात. नुकताच मराठी पाट्यांचा एक निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला. अनेक दिवसांपासून हा निर्णय प्रलंबित होता. महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने याकरता खूप आंदोलन केलं. हा प्रश्नच मुळामध्ये मनसेने उचलला, सन्मान्य राजसाहेबांनी उचलला आणि त्यानंतर अनेकांवरती कारवाई झाली, आमच्या अनेक नेत्या पदाधिकाऱ्यांवरती कारवाई झाली, जेलला जावं लागलं, आंदोलन झालं आणि त्यानंतर बऱ्यापैकी या मुंबईमध्ये मराठी पाट्या ऑलरेडी लागल्या होत्या. परंतु तरी काही लोकांना मस्ती असते. हायकोर्टामध्ये ज्यांना फाईन लागला तरीसुद्धा ते सुप्रीम कोर्टात गेले ह्याच कारणासाठी आणि नंतर आता सुप्रीम कोर्टाने फायनली हा निकाल दिलेला आहे. मला असं दिसतंय एकंदर या सगळ्या गोष्टीमध्ये की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्या गोष्टी करते, मराठी माणसासाठी करते, या मुंबईकरांसाठी करते, महाराष्ट्रासाठी करते, त्यावेळेला जेव्हा एखाद्या विषयामध्ये संपूर्ण सक्सेस आम्हाला मिळतं, संपूर्णपणे त्या विषयाचा आम्ही छडा लावतो, त्यावेळेला सगळे पत्रकार, सगळे समाज माध्यमांवरती बोलणारे, सर्व पुरोगामी, सर्व लोक जातात कुठे? आज जर मराठी पाट्या या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये व्हाव्या याकरता जो काही लढा आमच्याकडून उभारला गेला, त्याचा जो काय आता निर्णय आलाय, तर आम्हाला संपूर्ण श्रेय का नाही देत तुम्ही? आणि ही आपली जी मराठी जनता आहे, जी इतर वेळेला अशा गोष्टींसाठी आवाज उचलते, ती अशा वेळेला जाते कुठे? का तुम्ही भरभरून सोशल मीडियावरती बोलत नाही की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे, सन्मान्य राजसाहेबांमुळे आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमुळे एखाद्या गोष्टीचा छडा लागलाय? कालच्याही त्या मुलुंडच्या प्रकारामध्ये हे प्रकार जेव्हा तुमच्यासोबत घडतात तेव्हा ह्या प्रकाराकरता मुळामध्ये कारणीभूत कोण आहे हे तुम्हाला माहिती नाही का? आज लहानाचे मोठे मुंबईमध्ये झाल्यानंतर ज्या पक्षांकडे इतक्या वर्षांपासून या मुंबईची सत्ता आहे त्यांना तुम्ही दोषी धरणार नाही का? की परत परत भावनेच्या आधारावर, सहानुभूतीच्या आधारावर तुम्ही त्यांनाच मतदान करणार? आता निवडणुका कधी आहेत मला माहिती नाही, निवडणुका लागतील तेव्हा लागतील, परंतु हा जो राग आहे आणि ही जी भावना आहे ही या मुंबईतला, महाराष्ट्रातला मराठी माणूस मनामध्ये जपणार आहे का? त्या निवडणुका लागेपर्यंत जपणार आहे का? आणि नेमकं मतदानाच्या दिवशी जपणार आहे का?
हा प्रश्न या निमित्ताने आज उभा राहतोय. पुन्हा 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 त्याच जर गोष्टी घडणार असतील तर त्याला काहीच अर्थ नाही. बदल आणावा लागेल आणि जर बदल आणावा लागेल तर जो करतोय, जो मरतोय त्याच्या मागे तरी उभे राहा. एवढीच एक विनंती करण्याकरताच आपल्यासमोर आलो. आज आपल्या सर्वांच्या लाडक्या गणरायाचं विसर्जन आहे. अशा दिवशी गोष्ट मी का बोलतो असं तुम्हाला जर प्रश्न पडला असेल तर या गणरायाच्या साक्षीने मी तुम्हाला आवाहन करतोय की आता तरी शपथबद्ध व्हा आणि या मुंबईच्या मातीसाठी, या महाराष्ट्राच्या मातीसाठी लढणाऱ्या पक्षाला मुख्य प्रवाहात आणा.
Yeah.